रोज नवनवीन बातमी घेऊन येतो आमच्या news channel digital Adivasi portal हातो.
नमस्कार, डिजिटल आदिवासी पोर्टलवर पुन्हा आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या बातम्या.
अतिवृष्टी झाल्याने शेती पिकांचे मोठं नुकसान झाले आहे. म्हणून नुकसान भरपाईच्या यादीत नंदुरबार जिल्ह्याचं नाव अतिवृष्टी म्हणून समाविष्ट करावे, अशी मागणी आमदार शिरीषकुमार नाईक यांनी केली आहे. याबाबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना निवेदन पाठवण्यात आले आहे. नंदुरबार तालुक्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे शेती पिकांचे मोठे नुकसान झाले आहे. या नुकसानीचे तातडीने पंचनामे सुरू करावे, अशी मागणी सत्यशोधक शेतकरी सभेने केली आहे. यावेळी लवकरच पंचनामे सुरू करण्याचे आदेश कृषी अधिकाऱ्यांना देण्याचे आश्वासन तहसीलदार प्रदीप पवार यांनी दिले. नागरिकांचे आरोग्य आणि सार्वजनिक स्वच्छता यांचा पाया म्हणजे सफाई कर्मचारी. शहर, गाव, रुग्णालये, शाळा, कार्यालये या सगळीकडे स्वच्छतेची जबाबदारी निस्वार्थपणे पेलणाऱ्या या कर्मचाऱ्यांचे योगदान अमूल्य आहे. समाज आरोग्यदायी आणि सुरक्षित राहावा यासाठी हे स्वच्छतेचे योद्धे दिवसरात्र कार्यरत असतात. त्यामुळे त्यांच्या आरोग्य, निवासस्थान, शिक्षण आणि जीवनमानाचा प्रश्न प्रशासनाने सर्वोच्च प्राधान्याने हाताळावा, असे आवाहन महाराष्ट्र राज्य सफाई कर्मचारी आयोगाचे अध्यक्ष शेरसिंग नागोर यांनी नंदुरबार येथे केले. नंदुरबार जिल्ह्यात गेल्या 5 दिवसांपासून अवकाळी पाऊस होत आहे. काल गुरुवारी दिवसभर ढगाळ वातावरण निर्माण होऊन अवकाळी पाऊस झाला. या पावसामुळे शेतातील कापूस, सोयाबीन, मका आदी पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. अवकाळीमुळे शेतकऱ्यांना पीक नुकसानीचा फटका बसला असून प्रशासनाने पंचनामे करावेत, अशी मागणी होऊ लागली आहे. दरम्यान आज दिनांक 31 ऑक्टोबर रोजी येलो अलर्टचा इशारा देण्यात आला आहे. मागील 10 दिवसांत सोन्याचे दर तब्बल 10 हजारांनी घसरले आहेत, तर 1 किलो चांदीच्या दरात 13,000 रुपयांची घसरण नोंदवली आहे. 30 ऑक्टोबर रोजी सोन्याच्या किमतीत पुन्हा एकदा घसरण झाली आहे. अदिती तटकरे यांनी दिलेल्या माहितीनुसार 26.3 लाख अपात्र महिलांना योजनेतून वगळण्यात आले. तोपर्यंत 10 महिने या महिलांना दर महिना 1,500 रुपयांचा लाभ मिळत होता. पडताळणी प्रक्रिया पूर्ण होण्यापूर्वी सरकारने 3780 कोटी ते 4338 कोटी दरम्यानची रक्कम अपात्र अर्जदारांना वितरित केली असण्याची शक्यता आहे. भरधाव वेगातील ट्रॉलाने मागून WRV गाडीला धडक दिल्याची घटना विसरवाडीजवळ घडली. या प्रकरणी ट्रॉला चालकाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. नंदुरबार जिल्ह्यात सर्वच नगरपालिकांच्या निवडणुका लढविण्यासाठी शिवसेनेची तयारी आहे. जे आमच्यासोबत सन्मानाने राहतील, आम्ही त्यांना सोबत घेऊन युती करू, असे प्रतिपादन शिवसेनेचे संपर्क प्रमुख आमदार चंद्रकांत रघुवंशी यांनी केले.
आम्ही सुरू केलेल्या योजना कधीच बंद होऊ देणार नाही. जोपर्यंत देवाभाऊ शिंदेसाहेब आणि अजितदादा आहेत, तोपर्यंत लाडकी बहीण योजना बंद होणार नाही, असे आश्वासन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देत 2026 नंतर शेतकऱ्यांना 365 दिवस, दिवसा 12 तास वीज देणार, 5 वर्ष मोफत वीज देणार, असे देखील यावेळी फडणवीस यांनी म्हटले आहे. ते सातारा जिल्ह्यातील फलटण येथे बोलत होते. दरम्यान अपात्र महिलांना या योजनेतून वगळण्यासाठी आता सरकारकडून योजनेच्या केवायसीला सुरुवात झाली आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका काँग्रेस पक्ष स्वबळावर लढणार आहे. समविचारी पक्ष सोबत आल्यास त्यांचाही विचार केला जाईल. काँग्रेस पक्षाचे विचार व भूमिका लोकांपर्यंत पोहोचविण्यात येतील. आगामी निवडणुकीत कार्यकर्त्यांना संधी देण्यात येईल, असे प्रतिपादन माजी मंत्री ॲडव्होकेट पद्माकर वळवी यांनी केले. देशभरात 1 नोव्हेंबरपासून अनेक महत्त्वाचे बदल लागू होणार आहेत, ज्यांचा थेट परिणाम सामान्यांच्या दैनंदिन जीवनावर आणि खिशावर होणार आहे. या बदलांमध्ये आधार कार्ड अपडेट, बँकिंग नियम, LPG CNG दर, क्रेडिट कार्ड शुल्क आणि म्युच्युअल फंड गुंतवणुकीचे नवे नियम यांचा समावेश आहे.
नंदुरबार येथील श्रीजी सार्वजनिक वाचनालयाच्या रौप्य महोत्सवी वर्षानिमित्त दिनांक 16 नोव्हेंबर रोजी जिल्हा युवा साहित्य संमेलनाचे आयोजन करण्यात आले आहे. प्रमुख विरोधी पक्षांनी आधी मतदार याद्या दुरुस्त करा आणि नंतर राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घेण्याची मागणी केली असली तरी नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यात या निवडणुकांचा बिगुल फुंकला जाणार असल्याचे समजते. आधी जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगर परिषदा व नगरपंचायती यांच्या निवडणुका घेण्याची तयारी राज्य निवडणूक आयोगाने केली असून यापैकी सर्वप्रथम कोणत्या निवडणुकांचा बार उडतो याकडे सर्वच राजकीय पक्षांचे लक्ष लागले आहे. लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या 150व्या जयंतीनिमित्त केंद्र सरकारच्या युवा कार्यक्रम व क्रीडा मंत्रालयामार्फत सरदार 150 युनिटी मार्चच्या भव्य अभियानाची सुरुवात करण्यात आली असून या उपक्रमाबाबतची सविस्तर माहिती जिल्हाधिकारी डॉक्टर मित्ताली सेठी यांनी दिली आहे. 31 ऑक्टोबर ते 25 नोव्हेंबर या कालावधीत देशभर विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात येणार असून नंदुरबार जिल्ह्यातही हे आयोजन करण्यात येणार आहे. राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये पारदर्शकता आणि अचूकता राखण्यासाठी मतदार याद्यांमधील संभाव्य दुबार नावांची तपासणी करून योग्य ती दक्षता घ्यावी व दिलेल्या आदेशानुसार कार्यवाही करावी, असे निर्देश सर्व संबंधितांवर राज्य निवडणूक आयोगाने आज दिले. नंदुरबार जिल्हा ग्रंथालय अधिकारी कार्यालय यांच्यामार्फत भारतरत्न डॉक्टर APJ Abdul यांच्या जयंतीनिमित्त 15 ऑक्टोबर रोजी वाचन प्रेरणा दिन आयोजित करण्यात आला होता. याप्रसंगी डॉक्टर कलाम यांच्यावर लिखित ग्रंथाचे ग्रंथप्रदर्शन आणि व्याख्यानाचा कार्यक्रम उत्साहात पार पडला, असे जिल्हा ग्रंथालय अधिकारी ध. बा. वळवी यांनी कळविले आहे.
नंदुरबार येथील शासकीय तंत्रनिकेतनमध्ये महिला आरोग्य व पोषण विषयावर कार्यशाळा घेण्यात आली. या कार्यशाळेतून मार्गदर्शन करण्यात आले. स्वस्थ नारी सशक्त परिवार अभियानांतर्गत महिला आरोग्य व पोषण कार्यशाळा 5 दिवसांसाठी घेण्यात आली.
केंद्र सरकार राष्ट्रीय उत्पादन अभियान, नॅशनल मॅन्युफॅक्चरिंग मिशन सुरू करत असताना त्याबरोबरीने महाराष्ट्र शासनही राज्य उत्पादन अभियान सुरू करेल, अशी घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली. तसेच राज्यात जागतिक दर्जाची ग्लोबल फ्रंटियर टेक्नॉलॉजी इन्स्टिट्यूट स्थापन करण्यात येईल, असेही त्यांनी घोषित केले. नीती आयोगाच्या वतीने यशदा येथे "Reimagining Manufacturing: India's Roadmap to Global Leadership in Advanced Manufacturing" या विषयावर आयोजित The Road to India AI Impact Summit 2026 या परिषदेत ते बोलत होते. छत्रपती शिवाजी महाराजांच्या गौरवशाली 12 दुर्गांना नुकताच युनेस्कोने जागतिक वारसा स्थळ म्हणून दर्जा बहाल केला आहे. या ऐतिहासिक क्षणाचे औचित्य साधून शासनाच्या अमृत या संस्थेच्या वतीने अमृत दुर्गोत्सव 2025 या विशेष उपक्रमाचे आयोजन करण्यात आले असून नागरिकांनी या उपक्रमात सहभागी व्हावे, असे आवाहन महाराष्ट्र संशोधन उन्नती व प्रशिक्षण प्रबोधिनीचे जिल्हा व्यवस्थापक योगेश अहिरे यांनी केले आहे.
अशाच नवनवीन बातमीसाठी आपल्या यूट्यूब चॅनल Digital Aadivasi पोर्टलला सबस्क्राईब करून घ्या.